मित्रांनो, आज आहे 4 March 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया आजचा तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल, तसेच 24 कॅरेट असेल असा विविध कॅरेटमधला आजचा सोन्याचा नेमका रेट काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा दर हा कळेल. आणि असेच सोन्याचे रोजचे दर जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,760 रुपये आहे. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,000 रुपये, तसेच 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,440 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,660 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,990 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,420 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,640 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. केरळमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. कोलकातामध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. हैदराबादमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. दिल्ली शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,760 रुपये आहे.
लखनौ शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,760 रुपये आहे. जयपूरमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,540 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,760 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 64,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,390 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,610 रुपये आहे. तसेच आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम 96 रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम 96,000 रुपये एवढा आहे.